चारित्र्याच्या संशयातनं पतीने पत्नीची हत्या केलेली आहे. बुटाच्या लेसने गळा आवळून पत्नीची हत्या केलेली आहे. मित्रांनो, नाशिकमधील रामकुंड परिसरातील ही घटना, पूर्ण nashik परिसर हा सुन्न पडलेला आहे ही घटना ऐकून. मित्रांनो, नाशिकमध्ये शीतल भांबरे जी अवघी पंचवीस वर्षाची महिला आहे, जिचं लग्न नितीन भांबरेसोबत झालं होतं. मित्रांनो, या दोघांमध्ये वारंवार वाद होत होते, भांडणं होत होते आणि हे वाद गुरुवारी विकोपाला गेले आणि याच्यामध्ये शीतलचा अंत झाला. मित्रांनो, शीतल जी होती ती श्राद्धविधीला सहाय्यक म्हणून काम करायची, कष्ट करायची. मित्रांनो, ती मेहनती होती. तिचा नवरा नितीन हा व्यसनाच्या आहारी गेला होता आणि याच्यामध्ये मित्रांनो गुरुवारी दोघांच्या भांडणं झाले. दोघांचे भांडणं झाल्यावरती मित्रांनो नितीनने तिचा गळा ते पण बुटाच्या लेसने आवळून तिला मारून टाकलं. मित्रांनो, तेवढं मारल्यावरती तिला तिथं सोडून तो घराला कुलूप लावून निघून गेला. आजारी पाजारी शेजारी जेवढे पण होते तिथं जमा झाले. मित्रांनो, सकाळपासून ती पोरगी दिसत नव्हती म्हणून लोकांना भीती वाटली. लोकांनी तिच्या फॅमिलीला फोन केला, तिथं बोलून घेतलं. त्यांच्या घरच्यांनी तिथं लॉक तोडलं. लॉक तोडल्यावरती शीतलचा मृतदेह त्यांना आढळला. मित्रांनो, ही हत्या फक्त संशयावरनं झालेली आहे आणि नितीन हा फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहे आणि पोलीस त्याला शोधतील हे नक्की माहिती आहे. मित्रांनो, या सब्जेक्टमध्ये जे अपडेट असतील ना, आम्ही तुम्हाला.